त्याला एनकॅप बसवायची होती ना, तर बाजूच्या गल्लीतले तुम्ही लोक आहेत.
हो ना, मग त्यांना त्याचे त्याचे वडील वारले होते वाटते कोणतरी तिवारीचे, त्यांनी ते सांगितलं काय की मी एक महिना पंधरा दिवस आलो नाही म्हणून.
आता नाही नाही आता
त्याने म्हणून म्हणतोय तिवारीले बोला, मग साहेबासमोर क्लिअर करू आपण की तो काहून नाही आला, तो कुठे गेला, माझ्याकडे त्याची रेकॉर्डिंग
आता आपण असं बोलू ज्या ते आपण तिथं बघू, ऐकून घ्या.
तिवारी खाली जाते,
आहे,
आपण एनकॅप
त्याच्या घरी बिल नाही, त्याच्या
मी त्याला फोन केले
बसव
घरी दहा रुपये
तर
एनकॅप बसवताना जर कोणी आडवं आलं मग आता
नळाचे.
आम्ही आहे सोबत.
माझं नाव कल्पना मारुती हागे. मी यंकय्यापुरा लोकमाता इंदिरा गांधी नगर इथून आली आहे. सहा सात महिन्यापासून पाणी नाही आहे आम्हाला, एकही थेंब नाही. रात्रीचं नळ सोडते आम्हाला, दिवसाला कामाला जावं लागते. केव्हा कधी येते पाणी? रात्री दोन वाजता, एक वाजता पाणी येते आणि चार नाही वाजत तर पाणी संपून जाते. आम्ही कामाला कसं जा, आमची झोप होत नाही. आम्ही अपंग असल्याच्यानं आम्हाला पाणी भरायची इतकी अडचण आहे का आम्हाला, इत- इतके अपंग असून इतकी अडचण आहे का आम्हाला दोन गुण पाणी आणून दिलं. दुसऱ्या बाईनं मला पाणी आणता येत नाही, पायानं चालता येत नाही, इतकी समस्या आहे का यांना सांगून सांगून तीन चार वेळा आलो आम्ही इथं. शेवटी आता आम्ही इथून जात नाही, इथंच राहते. काय आमचा निर्णय आहे तो आज आमचा पक्का लावून द्या, तेव्हाच आम्ही घरी जाऊ. आम्ही घरी जात नाही.
काहून चालले असाल तुम्ही?
तसं नाही हो, तसं नाही आहे. तुमच्या तिथल्या कामाचं जे एस्टिमेट आहे आम्ही टाकलेलं आहे, ते डीपीडीसी अंतर्गत मंजूर व्हायचं आहे म्हणून थोडं थांबलं. तरी तुम्ही जे बोलता आहात त्याच्यावर काय तात्कालिक करता येईल त्यासाठी मी येतोय तिथे.
मी तुम्हाला मागे सांगितलं होतं पंधरा पंधरा दिवस.
तुम्ही असं म्हणा आताच्या आता करा असं नाही होत ना.
अरे साहेब किती दिवस झाले आम्ही, तुम्ही सांगा आम्ही किती दिवस भेटलो तुम्हाला?
आणि एक मिनिट ऐकून घ्या. हो, ते सगळं झालेलं आहे.
तुम्ही मी किती दिवसानंतर किती दिवस भेटवला तुम्हाला?
हो, माझ्याही काही अडचणी आहेत की नाही इथे, आहे की नाही?
तुमच्या अडचणी आहेत, तुमच्या अडचणी आहेत ते आम्हाला माहित नाही.
मग नाही नाही असं नाही,
तुमचं काम काय आहे? जनतेचं तुम्ही काम केलं पाहिजे. जनतेने पाणी बगर पाण्याचं मारता का मग तुम्ही मला सांगा.
ठीक आहे, आपण ती बिलं नाही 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 तसं नाही, आपण तिथे बिलं बघू,
मग तुमची अशी इच्छा आहे का बा यांच्यापुढे पाणीच नाही भेटलं पाहिजे?
आम्हाला सगळ्या गल्ल्या क्लिअर, एकच नळाचं पाणी आलं पाहिजे.
सगळं बघू, आहे की नाही?
बिलं काय मग बिलं तुम्ही पूर्ण अमरावतीतले बघा ना मग.
अरे बरोबर. हो, स- सगळं सगळंच
ती जेलची टाकी गेली ना.
मग तुम्ही आमच्यावरच बिलाच्या वेळेस आमच्यावरच समजले गरीब लोकांवर.
बघतो, सगळंच बघणं चालू आहे. नाही नाही, सगळीकडे कारवाई चालू आहे. तुम्ही पेपरमध्ये वाचत नाही का?
सर्व वाचवलं ना आम्ही, पेपर पेपर सर्व पेपर वाचता म्हणून तर म्हणत आहे ना.
हे बघा, तुम्हाला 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 रिझल्ट पाहिजे ना?
हो, रिझल्ट मला आज आज द्या तुम्ही आम्हाला रिझल्ट.
मग कशाला वाद करता? येतो मी चार वाजता येतो. चार वाजता येतो मी, ते सगळी यंत्रणा घेऊन येतो.
मग एक काम करा
तुम्ही तुम्ही बसा खुर्चीवर.
इथं सहा महिन्यापासून.
त्याची यादी आहे.